1 कार्य: डोळ्यांचे रक्षण, त्वचा, दात, हाडे निरोगी राखणे. स्रोत: गाजर, दूध, लोणी, गडद हिरव्या भाज्या, रताळे, गडद पिवळी फळे आणि भाज्या.
अभावजन्य विकार. व्हिटॅमिन ए: रातआंधळेपणा, कमी उजेडात पाहू न शकणे, अंधत्व, झिरोडर्मा, त्वचा कोरडी पडणे. जीवनसत्व B1 कार्य: चेतातंतूचे व हृदयाचे कार्य नीट होण्यास मदत करणे. स्रोत: दूध, मांस, मासे, तृणधान्य, कवच, फळे, डाळी.
विकार B1 beriberi, चेतातंतूचा आजार, स्नायूंचा अशक्तपणा, कार्यक्षमता.
जीवनसत्व B9 शरीराचा वाढ. स्रोत: गडद हिरव्या भाज्या, पपई, किवी.
अभावजन्य विकार B9 वाढ नीट होणे, ॲनिमिया, विसर पडणे, हालचाल मंदावणे.
जीवनसत्व B12 कार्य: लाल रक्त तयार करणे. स्रोत: दुग्धजन्य पदार्थ, मांस. जीवनसत्व सी कार्य: हिरड्या, दात, हाडे, त्वचा यासाठी आवश्यक करणे. कोलेजन हे प्रथिन तयार करणे. स्रोत: आवळा, किवी, संत्री व इतर लिंबूवर्गीय फळे.
जीवनसत्व सी स्कर्वी, हिरड्यांमध्ये रक्तस्राव होणे, गलग्रंथी सुजणे, जखमा लवकर बऱ्या न होणे.
जीवनसत्व व्हिटॅमिन डी कार्य: दात व हाडे निरोगी राहण्यासाठी पुरेसे कॅल्शियम व फॉस्फरस अन्नातून शोषून घेणे. स्रोत: सूर्यामुळे, दूध, मासे, अंडी, लोणी यातील काही पदार्थापासून शरीरात हे जीवनसत्व तयार होणे.
मुडदूस, हाडे मऊ होणे.
जीवनसत्व व्हिटॅमिन ई पेशीमध्ये चयापचय क्रिया सुरळीत होणे, पुनरुत्पादन आणि स्नायू पेशींना कार्यक्षम राखणे. स्रोत: उत्पादन, हिरव्या पालेभाज्या, पालवी, वनस्पतिजन्य तेल.
अभावजन्य विकार. स्नायूमध्ये कमकुवतपणा येणे, प्रजोत्पादनामध्ये अडथळा निर्माण होणे, त्वचा विकार.
जीवनसत्व के कार्य: रक्त साकळण्यास मदत होणे. स्रोत: पिवळ्या हिरव्या भाजीपाला, ब्रोकोली, हिरवी कोबी, मोड आलेली कडधान्य, अंड्याचा पिवळा भाग.